पोटाची खळगी भरण्यासाठी स्थलांतर, लुप्त झालेलं जातं बनवून उदरनिर्वाह. स्थलांतर हा एक महत्त्वपूर्ण सामाजिक आणि आर्थिक मुद्दा आहे. स्थलांतर म्हणजे लोकांचा त्यांच्या मूळ ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित होणं. सामान्यतः चांगल्या आर्थिक संधीच्या शोधात किंवा गरजेच्या साधनांची कमतरता असल्यानं होतं. स्थलांतराचं कारण विविध असू शकतात, जसे की गरिबी, बेरोजगारी, शिक्षणाच्या संधी, राजकीय व सामाजिक अराजकता किंवा निसर्ग आपत्ती. अशातच वेडावाकडा असलेला दगड त्याला छन्नी हातोड्याने आकार देऊन लुप्त झालेले जातं व पाटा, उरोटा बनवून त्याची विक्री करून आपला उदरनिर्वाह करत आहे. एकेकाळी प्रत्येक घरात उपलब्ध असणाऱ्या आणि दळणे दळणे व मिरची व मसाले पदार्थ वाटण्यासाठी उपयोग होत असलेले, परंतु तंत्रज्ञानाच्या युगात लुप्त झालेलं जातं आणि पाटा उरोटा बनवून आपला उदरनिर्वाह भागवण्याच्या धावपळीत आजही लोक पारंपरिकता जपत आहेत. भारतासारख्या देशात ग्रामीण भागात लोक शहराकडे स्थलांतर करतात. आर्थिक संधी शोधण्यासाठी अशा स्थलांतरणामुळे शहरीकरण वाढते, परंतु त्याचवेळी शहरामध्ये अतिगर्दी, घरांची कमतरता आणि मूलभूत सेवांची समस्या निर्माण होते. स्थलांतराची एक सकारात्मक बाजू म्हणजे ती व्यक्तींना त्यांच्या जीवनात सुधारणा करण्याची संधी देते. मात्र त्यामुळे काही आव्हानं देखील निर्माण होतात, जसं की स्थलांतरितांचे शोषण, असमानता आणि सामाजिक सांस्कृतिक ताण. सरकारने आणि सामाजिक संस्था स्थलांतरितांच्या समस्या सोडवण्यासाठी विविध उपाययोजना करत आहेत. यामध्ये शहरी नियोजन, रोजगार निर्मिती, शिक्षण आणि आरोग्य सेवा अशा सुविधा पुरवणे यांचा समावेश आहे. तसेच स्थलांतरितांच्या हक्काचं रक्षण करण्यासाठी आणि त्यांचं जीवनमान सुधारण्यासाठी धोरणे बनवली जातात. स्थलांतराचा परिणाम थांबवणं कठीण आहे, परंतु त्याचा सामना करण्यासाठी प्रगत उपाययोजना आणि सहकार्य आवश्यक आहे. अशा उपाययोजना समाजातील सर्व लोकांना संधी आणि सुरक्षा प्रदान करण्याच्या दिशेने काम करतात, ज्यामुळे समृद्धी आणि स्थिरता निर्माण होते. Bureau chief Pratik Kurekar, Surya Marathi news, Akola.
नाव सांगा काय आहे?
माझं नाव अनिल बाबुराव मिरटकर,
कुठले आहात तुम्ही?
बुलढाणा जिल्हा, मोताळा तालुका, माझा मुक्काम आहे इब्राहिमपूर, पोस्ट आहे कोथळी.
अ, तुम्ही हा जो व्यवसाय आहे तुमचा, हा किती अ, दिवसांपासून करत आहात?
हा पारंपरिक धंदा आमचा आजोबापासून, तो बाबांनी हेच काम केलं, आम्ही हेच काम करायला लागले, तेव्हापासून हा धंदा आहे आमचा.
तुम्ही या तुमच्या कलेतून काय काय साकार करताय?
जाते, पाटे, वरोटे, खलबत्ते, नंदी महादेव हे करतो आम्ही.
अच्छा, आता हे जे वैज्ञानिक अ, युग आलेला आहे, विविध यंत्रणा आल्या, तर अ, यांनी अ, तुम्हाला काय फरक पडतो किंवा काय?
तेव्हा हे जसे चक्की मिक्सर निघाल्यापासून त्यापासून आमच्या धंद्यावर जरा डिफाऊन आलेला आहे. कमी विकल्या जाते आता, पहिले खूप विकल्या जात होते.
अ, काय सांगाल तुम्ही एक अ, या या विषयात?
धंदे याच्यात काय आता आता आज मिळते आता कोणती गिराईक कसं राहते, कोणते गिराईक कसं राहते, त्या गिरायकी हिशोबाने घेऊन घ्यावं लागते दादा, असं आहे ते.
कसा काय अ, विक्री करता जे तुम्ही आणलेले आहात याचे भाव कसे?
भाव पाटा सातशे रुपये, सहाशे रुपये, कोणतं पाचशेला द्यायला लागते, कोणी चारशेला द्यायला लागते, जसे आले तसे देऊन द्यायला लागते.
दादा, तुम्ही हा जो व्यवसाय आहे हा केव्हापासून करत आहात
हा आमचा पारंपरिक धंदा आहे आजोबापासून.
आणि कुठून आलात तुम्ही?
बुलढाणा जिल्हा, मोताळा तालुका, राहणार कोथळी, इब्राहिमपूर.
अच्छा. अ, काय सांगाल तुम्ही आता हा, अ, जे जे आता एक वैज्ञानिक दृष्ट्या ज्या प्रकारे विविध यंत्रणा आलेल्या आहेत, या यंत्रणांच्या अ, हा जो व्यवसाय आहे याला आपल्याला कशी प्रतिसाद मिळतो?
पहिले पहिल्या काळामध्ये हा धंदा खूप खूप चालायचा, म्हणजे हा धंदा खूप चालायचा. आता या काळामध्ये नवीन तंत्रज्ञान निघाल्यामुळे, मिक्सर निघाले म्हणून त्यापासून हा धंदा कमी झालेला आहे. आणि आणि भाडं थोडं खूप लागतं आम्हाला आणायला इथं. अशा प्रकार बरा आहे तरी नागरिक देता जेव्हा पैसे कोणी बरं मिळते तरी.
कसा प्रतिसाद मिळतो नागरिकांना? प्रतिसाद कसा मिळतो नागरिकांना?
कोणी खलबत्ता मागतो, कोणी जातं मागते, कोणी पाटा मागते, कोणी पिंड मागते दगडाची, नंदी मागते, अशा प्रकारे धंदा होते दादा.
अ, तुम्ही तुमच्या कलेतून काय काय एक साकार करता?
आम्ही जाते, पाटे, खलबत्ते, नंदी महादेव, बस इतकंच करतो आम्ही.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.